ट्रकच्या धडकेत शेतकऱ्यासह बैलगाडी नदीत कोसळली. या अपघातात एका बैलाचा जागीच मृत्यू, शेतकरी थोडक्यात बचावला. ट्रकने दिलेल्या धडकेत शेतकरी आपल्या बैलगाडीसह पुलावरून नदीत कोसळला. या अपघातात एक बैल जागीच ठार झाला तर शेतकरी थोडक्यात बचावला आहे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील आप्पारापेठ या ठिकाणी हा अपघात घडला. नागन्ना कोतुलवार हा शेतकरी आपली बैलगाडी घेऊन घराकडे जात होता. आप्पारापेठकडे जाणाऱ्या गोंडजेवली नाक्याजवळ अरुंद असलेल्या या नदीच्या पुलावर पाठीमागून येणाऱ्या ट्रकने बैलगाडीला धडक दिली. या धडकेत शेतकऱ्यासह बैलगाडी या पुलावरून नदीत कोसळली. या अपघातात एक बैल ठार झाला असून नागन्ना कोतुलवार हा शेतकरी मात्र थोडक्यात वाचला आहे.